रचली गेली होती आणि त्यामध्ये हे 4 प्रमुख डॉक्टर असलेले लोक सहभागी होते. त्याशिवाय काल 7 जणांना फरीदाबाद मॉडेलमध्ये अटक करण्यात आली होती. गुजरात ATSने काही लोकांना अटक केली जे संघाच्या कार्यालयावरती हल्ला करण्याच्या तयारीमध्ये होते. त्याशिवाय इतरही अनेक राज्यांच्या जम्मू काश्मीर पोलिसांनी काही दहशतवादी संघटनांच्या अतिरेक्यांना अटक केली. जम्मू काश्मीरमध्ये लागलेल्या काही पोस्टर्सवरून सुरू झालेला हा तपास हा पुढे जाऊन इतक्या मोठ्या भयानक दहशतवादी कटापर्यंत गेला आणि इथे अनेक गोष्टी अशा आहेत की ज्यातून हे स्पष्ट होते की अनेक उच्चशिक्षित लोक आपल्या विविध पदांचा आणि वेगवेगळ्या समाजातील ओळखीचा किंवा आपल्या समाजातील प्रोफेशनचा उपयोग करून अशा पद्धतीने या ठिकाणी बॉम्ब विस्फोट घडवणं किंवा विघातक कृत्य करणं, देशविरोधी कृत्य करणं असे प्रकार करतायत आणि यामध्ये कुठल्याही स्वरूपाचं प्रोफेशन किंवा कोणत्याही स्वरूपाचं शैक्षणिक किंवा आर्थिक परिस्थिती यामध्ये कोणताही निकष राहिलेला नाहीये. तर आता जे प्रमुख डॉक्टर पकडले गेलेत आणि फरीदाबादमध्ये असलेली ही बॉम्ब बनवण्याची फॅक्टरी यातून हे उघड होतंय की खूप मोठ्या प्रमाणावर Ammonium nitrate आणि मिलिटरी ग्रेड एक्सप्लोजिव्हचा उपयोग हा केला गेला आणि हा करण्याचा इरादा होता. आता देखील जर आपण पाहिलं तर सर्व तपास यंत्रणा हेच शोधतायत की एक्सप्लोजिव्ह कोणकोणत्या स्वरूपाची वापरली गेली. प्राथमिक अंदाज असा आहे की अमोनियम नायट्रेटचाच वापर या स्फोटामध्ये सुद्धा झाला, पण अजून कोणतीही वेगवेगळ्या स्वरूपाची एक्सप्लोजिव्ह होती का? सध्या फोरेन्सिकची टीम आणि सर्व तज्ज्ञांची टीम याच विषयावर विचारविमर्श करते. प्रत्येक बारीक बारीक पुरावा याचसाठी गोळा केला जातोय आणि तो प्रयोगशाळेला पाठवला जातोय की त्यावर संशोधन करून हे तपासलं जाणार आहे की इथे कोणत्या स्वरूपाची स्फोटकं वापरली गेली, जी फरीदाबादमध्ये जो साठा होता स्फोटकांचा आणि एक फॅक्टरी सदृश.
नक्कीच, त्यामुळे आता स्वाभाविक सोमेश तू सांगतो आहे त्याप्रमाणे आता तपास यंत्रणांकडून तपास केला जातो आहे. याशिवाय फरीदाबादमध्ये जे नेटवर्क कशा पद्धतीनं कार्यरत होतं या सगळ्या डॉक्टरांचं, त्याचा देखील हा पर्दाफाश होताना आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थातच या सगळ्यातून काय नेमकं अधिक आउटपुट येतंय पाहणं महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.